हॅलो, प्रथमतः मी सर्वांना सांगतो की या ठिकाणी कल्चरल हॉल, या ठिकाणी cultural hall and exhibition cum convention centre याचा प्रामुख्याने तिथं काम चालू आहे. त्याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. तिथं त्या कार्यक्रमासाठी ते डिझाईन केलेले असते. मूलतः ते सभागृह सांस्कृतिक अभिव्यक्ती आणि सामुदायिक सभा सहभागासाठी सज्ज आहे आणि ते आता ते सामूहिक नसून ते वैयक्तिक आहे त्यांचं. ते व्यवसाय आणि काही संमेलनांना लक्ष केंद्रित करण्यासाठी ते तिथं ते चालू आहे. तर त्यांचा जो उद्देश आहे प्रामुख्याने तिथं नाट्यप्रयोग करणे, मैफिली, नृत्य सादरीकरण करणे, कला प्रदर्शने आणि सामुदायिक मेळाव्यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी ते तिथं त्यांनी उभारलं आहे. त्या ठिकाणी स्टेज आणि बसण्याची जागा, ड्रेसिंग रूम आणि कला प्रदर्शनासाठी जागा असू शकते तिथं आणि स्थानिक सादरीकरणासाठी व्यासपीठ असते तिथं, प्रदर्शन हॉल, संग्रहालय, थिएटर वगैरे त्या गोष्टी आम्हाला त्या इथं तुम्ही भाऊसाहेब हे नमूद करा का आम्हाला ते हे ठराव लिहून घ्या, ते रद्द करायचं. ते त्या ग्रामसभेमध्ये असं ठराव झाला, त्याच्यामध्ये उल्लेख करा cultural hall and exhibition cum convention centre.
Wording करा ना याच्यामध्ये, तुम्ही जे वर्डिंग केले ना ठराव करताना.
असे कुठलेही ठराव देताना हे मासिक सभेमध्ये देऊ नका, ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. हे ठराव ज्या ग्रामसभा होतात, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, दोन ऑक्टोबर असेल, ज्या काय या होतील त्याच्यामध्येच द्या. मासिक सभेमध्ये आम्ही असं बोलत नाही तुम्ही मागच्या मासिक सभेत दिलाय, पण आम्हाला एक शंका वाटली, जी मला शंका आली तुम्हाला बोलून दाखवली. पण हे विषय इथून पुढे कधीही मासिक सभेत देऊ नका, ही कळकळीची विनंती आहे.
सर्व उपस्थित ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी, सर्व पत्रकार बांधव आणि सगळी समाजव्यवस्था व्यवस्थित टिकवण्यासाठी आपल्या आळेफाटा बेल्हा पोलीस स्टेशनचे सर्व साहेब लोक या ठिकाणी हजर राहिले, सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या विषयावर हा आतापर्यंत जवळजवळ महिनाभर चाललेला गदारोळ हा आपण फक्त व्हॉट्सअपला बघत होतो, ऐकत होतो, वाचत होतो. सरपंचांच्या परवानगीनुसार मला फक्त ठराव काय कॅन्सल केलाय आणि काय आता ठराव घ्यायचा आहे एवढंच फक्त मला सांगायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी याच्या व्यतिरिक्त बरंचसं बोलण्याजोगं होतं, परंतु मी ते बोलू शकत नाही. या गावामध्ये जो काही कला केंद्राला त्या कला केंद्राच्या कामासाठी जी कोणी जागा दिलेली असेल त्या जागेमध्ये एकतर ही जागा त्यांना द्यायला नव्हती पाहिजे, योगायोगाने त्यांनी दिली, त्यांच्या काही अडचणी अडीअडचणी असतील त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु ही जर जागा त्यांना दिली नसती तर हा पुढचा आतापर्यंत एवढा करावा लागलेला अट्टाहास हा झाला नसता. ज्या पत्रकारांच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी ह्या गावाची बदनामी झाली, ही बदनामी झाली नसती. म्हणून पहिल्यांदा त्यांना ही जागा कशासाठी पाहिजे होती याचा विचार करून जागा द्यायला पाहिजे होती. जर ती जर जागा त्यांना जमीन कसण्यासाठी दिली असती तर फारच आनंद होता, परंतु ही जर जागा जर त्यांना सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र यासाठी जर दिलेली असेल तर ही फार मोठी खेदाची बाब आहे. असो, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु सरपंचांच्या परवानगीनं जो काही समजा ठराव दिलेला असेल त्या कला केंद्र चालू करण्यासाठी आणि आत्ताच्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये जी काही चर्चा झाली आणि त्यानुसार जो काही ठराव होत आहे किंवा ठराव होणार आहे, हा हे आता मुंबईला सांगितलं प्रोसिडिंग संध्याकाळपर्यंत आम्हाला पाहिजे. सचिव भाऊसाहेब हे त्याचा ठराव देतील आणि याच्या पुढं मी सरपंचांच्या परवानगीनुसार जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललोय, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्दा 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 सांगितलंच नाही. नाही, मुद्दा सांगितलं नाही. अध्यक्षांनी परवानगी दिली त्यांना.
मुद्दा कला केंद्राचाच आहे.
हां, तेच पाहिजे ना.
मुद्दा कला केंद्राचाच आहे.
त्यांना सदस्यांना बोलायला सांगितलं त्यांनी.
बोलू दे त्यांना.